चला विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं हक्काचं यूट्यूब चॅनल Maharashtra Khakiवर, संजय बिडवे. चला, आज सांगितल्याप्रमाणे मी पुन्हा आलेलो आहे. बघा, आपण मागच्या यूट्यूब व्हिडिओवर बघितलं होतं की मराठीमध्ये आउट ऑफ मार्क्स कसे घ्यायचे, 25 पैकी 25, बरोबर आहे. तसंच बघा, शिकताना काय शिकायचं, कसं शिकायचं, यासाठी हा मी टॉपिक घेत आहे. ॲक्च्युअली जेव्हा आपण बॅच चालू करणार आहे, ठीक आहे, तेव्हा सर्व डिटेल गोष्टी आपण शिकवणारच आहे. पण शिकत असताना एखादा टॉपिक आपण आकलन करत असताना, अभ्यास करत असताना तो कशा प्रकारे लक्षात ठेवायचा की जेणेकरून त्या भागावर, त्या टॉपिकवर कुठलाही प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर आपल्याला आलं पाहिजे. हौशा गौशे नवशे जे असतात त्यांच्याप्रमाणे वरवर वाचन करून, ठीक आहे, मग वेळेवर काहीतरी उत्तर लिहून आपण येणार तर आपलं सिलेक्शन होणार नाही. इतरांपेक्षा आपण वेगळं असलं पाहिजे, हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं. आणि म्हणून अभ्यास करताना कसा करायचा, ठीक आहे. मग आता बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांना पारंपरिक पुस्तकं वाचतात, तेच ते पुस्तकं वाचतात, अख्खा महाराष्ट्र ते ठराविक पुस्तकच वाचते आणि मग त्या ठराविक गोष्टी त्यांना माहिती असतात, डीप गोष्टी माहिती नसतात, ठीक आहे. मग अशा भागावर जर प्रश्न आला तर आपली पंचायत होते, बरोबर आहे. आणि म्हणून काय करायचं की एखाद्या टॉपिकचा अभ्यास करताना, ठीक आहे, तो टॉपिक जेव्हा आपण अभ्यासतो तेव्हा त्याच्या आजूबाजूच्या बऱ्याच गोष्टी आपण अभ्यासल्या पाहिजे, बरोबर आहे. मग त्या दृष्टिकोनातून वर्णमालेमध्ये कोणते बदल झालेले आहेत बाबा, ठीक आहे, हे आपण बघणार आहे, थोडंसं अभ्यासणार आहे. एका शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सर्व सांगणार आहे की कशा प्रकारे. मग आता बघा, मराठी विषयात वर्णमाला जी आहे, तुम्हाला माहिती आहे की वर्णमाला जी आहे आपली, तर या वर्णमालेमध्ये बदल झालेले आहेत. विद्यार्थी भयंकर कन्फ्यूज असतात. काही विद्यार्थी जुनं पुस्तक घेतात, त्याच्यामध्ये मराठी वर्णमालेत उत्तर वर्ण किती आहेत, उत्तर दिलेलं असते 48, ठीक आहे. नवीन एखादं पुस्तक घेतलं, त्याच्यामध्ये असते वर्णमालेतील वर्णांची संख्या 50, काही ठिकाणी असते 52. विद्यार्थी कन्फ्यूज, काय लिहायचं, लक्षात आलंय का? तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत. ओके, आता बघा, मराठी वर्णमाला जी आहे, बाकी गोष्टी आता तुम्हाला माहिती आहे असं गृहीत धरतो मी, वर्ण काय वगैरे, अक्षरमाला, वर्णमाला याच्यामधला फरक काय वगैरे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. पण आपण तेवढं डीप जाणार नाही, आपल्याला लेक्चर घ्यायचं नाही, तुम्हाला एक सांगायचं आहे आणि काय बदल झालेले आहेत हे पण तुम्हाला लक्षात आणून द्यायचे आहेत. तर मराठी वर्णमाला जी आहे, ठीक आहे, तर मूळ वर्णमाला जी होती, मूळ वर्णमाला जी होती आपली, मूळ वर्णमाला, या मूळ वर्णमालेमध्ये एकूण वर्ण जे आहेत, एकूण वर्ण हे होते 48. एकूण वर्ण किती होते? 48. लक्ष द्या, बरोबर आहे. मूळ मराठी वर्णमालेमध्ये, ठीक आहे. आता मी काय काय सांगतो हे काळजीपूर्वक ऐका, तुमच्या लक्षात येईल. आणि जेव्हा मूळ मराठी वर्णमाला होती तेव्हा 48 वर्ण होते. या 48 वर्णामध्ये म्हणजे एकूण वर्ण 48, त्याच्यामध्ये स्वर, स्वरादी, त्याच्यानंतर व्यंजने आणि विशेष संयुक्त व्यंजने असं वर्गीकरण आपण करणार आहे. विशेष संयुक्त व्यंजने, ठीक आहे. तर मूळ मराठी वर्णमाला जी आहे आपली ओरिजिनल, जी आपण पहिल्या वर्गामध्ये शिकलो, ठीक आहे. आता मी पहिल्या वर्गात शिकलो, तुमचं माहिती नाही मला, ICSE CBSE असाल तुम्ही विद्यार्थी तर कदाचित वेगळ्या वर्गात शिकले असाल, परंतु आपण जी वर्णमाला शिकलो त्याच्यामध्ये 48 वर्ण होते, स्वर होते 12, स्वरादी होते 2, व्यंजने होती 34 आणि त्या वर्णमालेमध्ये विशेष संयुक्त व्यंजने नव्हतीच, विशेष संयुक्त व्यंजने नव्हतीच, ठीक आहे. मग 34, 2 आणि 12 अशी बेरीज 48 होते. काय झालं आता लक्ष द्या. 6 नोव्हेंबर 2009 ला महाराष्ट्र शासनाने, ठीक आहे, एक परिपत्रक काढलं, ठीक आहे, महाराष्ट्र शासन मराठी भाषा विभाग, आणि महाराष्ट्र शासनाने 2 स्वर काय केलंय आपल्या मराठी वर्णमालेमध्ये ऍड केले, मराठी वर्णमालेमध्ये समाविष्ट केले. आणि मग ते 2 स्वर कोणते आहेत तर ते आहे ॲ आणि दुसरा आहे अ. काय व्हायचं, मराठी लिहिताना आपण हे ॲ आणि अ वापरत होतो, बरोबर आहे ना. जसं ऑगस्ट लिहिताना अ वापरतो, कॅट लिहिताना क्या, मॅट लिहिताना म्या, मॅच लिहिताना म्या वगैरे वगैरे, ठीक आहे. ॲपल लिहिताना ॲ. पण हे ॲ आणि अ मराठी वर्णमालेमध्ये कुठेही दिसत नव्हते, बरोबर आहे. आणि मग मराठी मुलांची तर काही फारशी पंचायत नव्हती, परंतु इंग्रजी माध्यमांच्या जे विद्यार्थी आहेत त्यांची मात्र खूप पंचायत व्हायची की हे ॲ आणि अ आले कुठून बाबा, हे तर मराठी वर्णमालेत नाहीत वगैरे वगैरे. आणि मग आपल्या शासनाला मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांची भारी काळजी. मग काय केलं शासनाने 6 नोव्हेंबर 2009 ला ॲ आणि अ या इंग्रजी स्वरांचा समावेश मराठी वर्णमालेमध्ये केला आणि अशी सूचना जी आहे ती शासनाला केली होती, ठीक आहे. प्राध्यापक अरविंद मंगरुळे, प्राध्यापक अरविंद मंगरुळे. तर प्राध्यापक अरविंद मंगरुळे सरांनी सुचवल्याप्रमाणे शासनाने 6 नोव्हेंबर 2009 ला मराठी वर्णमालेमध्ये अ आणि अ या दोन नवीन स्वरांचा समावेश केला. मध्यंतरी लक्षात घ्या, तुम्ही जर अपडेट पुस्तकं वाचत नसाल तर मध्यंतरी अ आणि अ हे स्वरादी आहेत असं समजलं जायचं, परंतु ते स्वर आहेत हे आता क्लिअर झालेलं आहे बरं का. लक्षात घ्या, ते स्वर म्हणून समाविष्ट केलेले आहेत. ओके, कोणाच्या सूचनेनुसार? अरविंद मंगरुळे. मग हे इंग्रजीवरून घेतलेले स्वर आहेत. मग तुम्हाला असाही प्रश्न विचारू शकतात, ठीक आहे, की मूळ वर्णमालेमध्ये वर्णांची संख्या किती होती तर 48, पण आता ठीक आहे, किंवा मूळ वर्णमालेमध्ये स्वर किती होते 12, आता किती आहेत? हे 2 वाढले, किती झाले 14. मग आता आज आधुनिक वर्णमालेमध्ये, नवीन वर्णमालेमध्ये आपल्याला स्वर किती सांगावे लागतील? 14. आणि अर्थातच वर्ण वाढले किती? 2, 50 झाले. पण आणखीनही बदल झाले ते आपल्याला पूर्ण बघायचे आहेत, त्यामुळे फायनल काय सांगायचं आहे मी नंतर सांगणारच आहे तुम्हाला. पण आता 2 स्वर वाढले तुम्हाला माहिती झालं, अ आणि आ. या अ आणि आलाच आदत्त स्वर असं म्हणतात. काय म्हणतात? आदत्त स्वर. आदत्त याचा अर्थ काय होतो? स्वीकारलेले. आदत्त याचा अर्थ काय होतो? स्वीकारलेले. स्वीकारलेले. आपण इंग्रजी वर्णमालेवरून त्यांचा स्वीकार केलेला आहे. आदत्त आहेत, ठीक आहे, घेतलेले आहेत आपण इंग्रजी वर्णमालेवरून, म्हणून त्यांना आदत्त स्वर. मग काय होतं, कधी कधी पेपरमध्ये जर प्रश्न विचारला खालीलपैकी कोणते स्वर हे आदत्त स्वर आहेत, मग आपल्याला जर हे माहितीच नसेल, स्वीकारलेले आहेत म्हटलं तर कदाचित लाईट लागू शकतो, परंतु आदत्त म्हटलं की काहीतरी वेगळा प्रकार आहे की बाबा स्वरांचा, असं काही विद्यार्थ्यांना वाटू शकते, ठीक आहे, जे वरवरचा अभ्यास करतात. म्हणून तुम्हाला हे माहिती असणं पाहिजे आदत्त स्वर. पुन्हा एक गोष्ट सांगेल मी, आता तेवढं डिटेल इथे सांगता येणार नाही किंवा आपल्याला त्याची हे नाही, तरी पण मी सांगतोय बघा की अ आणि अ यांना आपल्या मराठी वर्णमालेत कुठे स्थान दिलेलं आहे आणि कशानुसार दिलेलं आहे, तर ते स्थान त्यांना उच्चार स्थानानुसार दिलेलं आहे. कशानुसार दिलेलं आहे? उच्चार स्थानानुसार. या स्वरांना वर्णमालेत स्थान दिलेलं आहे ते उच्चार स्थानानुसार दिलेलं आहे. त्यांचे उच्चार कोणत्या स्वराबरोबर होतात, ठीक आहे, त्यानुसार त्यांना स्थान दिलेलं आहे. आणि ॲला आपल्या वर्णमालेमध्ये 10व्या क्रमांकावर घेतलेला आहे आणि अला आपल्या वर्णमालेमध्ये 13व्या क्रमांकावर घेतलेला आहे. अ, आ, इ, उ असं लिहितो ना आपण. ए नंतर ॲ घेतलं जाते आणि ओ नंतर अ घेतलं जाते. ओ नंतर अ, अनुक्रमे 10व्या आणि 13व्या स्थानावर. जेव्हा आपण डिटेल बॅचमध्ये हे शिकणार तेव्हा मी ते लिहूनच देणार तुम्हाला. ठीक आहे, तर ठीक, आता आपण पूर्ण लिहित बसणार नाही, पण ह्या गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजे. मग एखाद्या मला सांगायचं काय, एखाद्या गोष्टीचा जेव्हा आपण अभ्यास करतो, फक्त ॲ आणि अ मराठीत नवीन इंग्रजीहून आले एवढा अभ्यास पुरेसा नाही. केव्हा आले? 6 नोव्हेंबर 2009 ला. कोणाच्या सूचनेनुसार आले? तर प्राध्यापक अरविंद मंगरुळे सरांच्या. का? तर ते आपण मराठी वर्णमालेमध्ये वापरत होतो, मराठीमध्ये आपण त्यांचा वापर करत होतो, पण वर्णमालेत त्यांचा समावेश नव्हता म्हणून. ठीक आहे, त्यांनाच आदत्त स्वर म्हणतात, त्यांनाच स्वीकारलेले स्वर म्हणतात. त्यांना आपल्या मराठी वर्णमालेमध्ये उच्चार स्थानानुसार स्थान दिलेलं आहे. ठीक आहे, ए नंतर ॲ, ओ नंतर अ आणि त्यांचं स्थान अनुक्रमे 10व्या आणि 13व्या क्रमांकावर येते. असा परिपूर्ण अभ्यास तुमचा आवश्यक आहे, अपेक्षित आहे. ठीक आहे, तरच यश शक्य आहे बरं का. वरवर अभ्यास करून शक्य नाही हे मी पुन्हा एकदा सांगेल की चला बाबा पोलीस भरती करायची, काहीतरी वाचलं आपलं मराठी, ठीक आहे, येतेच आपल्याला गृहीत धरलेलंच आहे आपण, ठीक आहे, होणार नाही. झालं. मग आता लक्ष द्या, हे सर्व मी सांगितलंय तुम्हाला. आता बघा <coughs> याच्यामध्ये दोन स्वरांची भर पडली हे मी सांगितल्याप्रमाणे बरं का. मग आता हे झालं, दोन स्वर भर पडली, मग स्वरांची संख्या किती झाली? 14. आता आधुनिक वर्णमाला बघू आपण. नवीन वर्णमाला, नवीन किंवा आधुनिक, आधुनिक वर्णमाला. मग आता आधुनिक वर्णमालेचा विचार जर केला तर वर्णांची संख्या 52 आहे. सर आता 2 सांगितले तुम्ही, आणखी 2 वाढवले, कुठले वाढवले सांगणार आहे. ठीक आहे, लक्ष द्या. आधुनिक वर्णमालेमध्ये, आज वर्णमालेमध्ये एकूण वर्णांची संख्या 52 आहे, त्याच्यामध्ये स्वर आहेत 14. 2 केव्हा वाढले तुम्हाला माहितीच आहे, बरोबर आहे ना? 6 नोव्हेंबर 2009 ला. स्वरादी मात्र 2च आहेत, आधी पण 2 होते, आजही 2 आहेत. व्यंजनांची संख्या सुद्धा मित्रांनो 34च आहे. काही विद्यार्थी 36 केलेली आहे बरं का, काही विद्यार्थ्यांनी मनानेच. ठीक आहे, तर व्यंजनांची संख्या 34च आहे, मात्र 2 नवीन वर्ण ऍड झालेले आहेत आणखी, ते आहेत विशेष संयुक्त व्यंजने. ठीक आहे, आणि ते यांची संख्या आहे 2, आणि ते आपण बघणार आहे कोणते आहेत, क्ष आणि ज्ञ, क्ष आणि ज्ञ. मग हे व्यंजन नाहीत मित्रांनो, विशेष संयुक्त व्यंजने आहेत. व्यंजनांची संख्या ओरिजिनल 34च होती, आताही 34च आहे. स्वरादी आधी 2 होते, आताही 2 आहेत. स्वर 2 वाढले, आणि 2 विशेष संयुक्त व्यंजने वाढली. ठीक आहे, हे लक्षात घ्यायचं. मग आता इथे मी सांगणार तुम्हाला का वाढली, कोणी, याची पण हिस्ट्री घेऊ आपण, याची पण कुंडली काढू आपण. थोडं लक्ष द्या. जर तुम्हाला परीक्षेत प्रश्न विचारला मराठी वर्णमालेत वर्णांची संख्या किती आहे, प्रश्न लक्षात घ्या, मराठी वर्णमालेत वर्णांची संख्या किती आहे, तर उत्तर 52 असणार. आज पूर्वी असं काहीच वापरला नाही शब्द त्यांनी. मराठी वर्णमालेमध्ये वर्णांची संख्या तर 52. पण त्यांनी जर म्हटलं की मूळ मराठी वर्णमालेमध्ये वर्णांची संख्या किती, तर मग 48 लिहावं लागेल, मूळ हा शब्द वापरला तर. किंवा पारंपरिक वर्णमालेमध्ये वर्णांची संख्या किती होती असं म्हटलं तर मग 48. पण वर्णमालेत वर्णांची संख्या किती आहे तर 52 उत्तर द्यायचं. नवीन वर्णमालेत वर्णांची संख्या किती, 52. आधुनिक वर्णमालेत वर्णांची संख्या किती, 52. फक्त वर्णमालेत वर्णांची संख्या किती, 52. लक्षात राहणार. मग ह्या गोष्टी अभ्यास करताना याचा विचार करायचा. वाचायचं म्हणून ठोकळे वाचत उपयोग नाही. लक्षात आलंय का? प्रत्येक गोष्टीवर चिंतन मनन होणं अत्यंत जरुरी आहे. चिंतन मनन जर झालं नाही तर तुम्हाला त्या गोष्टी रिकॉल होत नाहीत, आठवत नाहीत. लक्षात आलंय का? केवळ वाचणे हा उद्देश नसतो आपला, अभ्यास करण्याची एक पद्धत असते. वाचणे म्हणजे अभ्यास करणे नाही, हे लक्षात घ्या. ओके, आता सर हे दोन क्ष आणि ज्ञ हे तर आम्ही पहिल्या वर्गात असताना क्ष आणि ज्ञ वापरत होतो. ठीक आहे, तर विद्यार्थ्यांनो ठीक आहे, बघा <clears throat> महाराष्ट्र शासनाने मराठी भाषा प्रमाणीकरण समिती नेमली होती. ओके, आणि त्या समितीच्या सूचनेनुसार महाराष्ट्र शासनाने पुन्हा एक GR काढला, त्याला आपण मराठीमध्ये परिपत्रक म्हणतो. ठीक आहे, महाराष्ट्र शासन मराठी विभाग या नावाने. आणि त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं, हा GR जो आहे हा आहे 10 नोव्हेंबर 2022. केव्हाचा GR आहे हा? 10 नोव्हेंबर 2022. या 10 नोव्हेंबर 2022च्या GR नुसार किंवा तुम्ही त्याला काय म्हणता येईल तुम्हाला परिपत्रकानुसार आपल्या मराठी वर्णमालेमध्ये क्ष आणि ज्ञ या दोन विशेष संयुक्त व्यंजनांचा समावेश करण्यात आला. आणि अशी सूचना कोणी केली होती शासनाला? म.पा. सबनीस. कोणी केली होती? म.पा. सबनीस. म.पा. सबनीस. ॲक्च्युअली म.पा. सबनीस हे जे <clears throat> लेखक आहेत यांनी त्यांच्या पुस्तकात ऑलरेडी त्याचा समावेश करून टाकलेला होता वर्णमालेमध्ये क्ष आणि ज्ञाचा, पण शासनाच्या वर्णमालेत त्यांचा समावेश नव्हता. त्यांचा आग्रह होता की शासनाने क्ष आणि ज्ञ यांचा समावेश मराठी वर्णमालेमध्ये करावा. मग आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या की सर आपण किंवा आम्ही पहिल्या वर्गात जी मराठी वर्णमाला शिकलो त्याच्यामध्ये शेवटी क्ष आणि ज्ञ लिहित होतो, पण त्यांचा वर्णमालेत समावेश नव्हता. त्याचं स्पष्टीकरण या GR मध्ये तुम्हाला दिसते. या GR मध्ये त्यांनी स्पष्ट असं म्हटलेलं आहे की क्ष आणि ज्ञ हे मराठी वर्णमालेमध्ये परंपरेने, ठीक आहे, आपण लिहित आलेले विशेष लेखन चिन्हाकार आहेत आणि मुळात ती जोडाक्षर आहेत. आता मात्र त्यांचा समावेश मराठी वर्णमालेमध्ये विशेष संयुक्त व्यंजने म्हणून करण्यात आलेला आहे. हे GR मधलं वाक्य ॲज it is मी तुम्हाला बोलून दाखवलं. म्हणजे मुळात ती जोडाक्षर आहेत आणि त्यावर MPSC ने प्रश्न पण विचारला होता, लक्षात आलंय का? आणि आता मात्र आपण क्ष आणि ज्ञ यांचा पाय मोडलेला असेल तर त्यांना काय म्हणणार आहे आपण? विशेष संयुक्त व्यंजने. पाय मोडलेला नसेल तर मग मात्र त्यांना आपण अक्षर बनणार आहे, कारण याच्यामध्ये स्वर मिसळले की त्याचं रूपांतर अक्षरामध्ये होते, मग ते जोडाक्षर होतात. ठीक आहे, कारण हा क्ष जो आहे यांना विशेष संयुक्त व्यंजने का म्हणायचं, तर हा क्ष जो आहे हा क अधिक क्ष यापासून बनलेला आहे आणि ज्ञ जो बनलेला आहे तो द अधिक न अधिक य या तीन व्यंजनांच्या एकत्रीकरणातून बनलेला आहे. ठीक आहे, एकापेक्षा जास्त व्यंजने एकत्र येऊन तयार झालेला आहे आणि म्हणून त्यांना संयुक्त व्यंजन म्हणायचं. पण याच्यामध्ये जर आपण अ मिसळला तर या क्षचा हा हलंतपणा निघून जाईल. ठीक आहे, आणि मग तो जोडाक्षर होईल, कारण कमीत कमी दोन व्यंजनामध्ये एक स्वर जेव्हा मिसळतो आपण तेव्हा ते जोडाक्षर असतात. मग आता या बऱ्याच गोष्टी आहेत डिटेल, तेवढं आपण इथे बघणार नाही. इथे लक्षात ठेवायचं, वर्णमालेमध्ये क्ष आणि ज्ञचा पाय मोडलेला असेल तर ती काय असणार आहे? विशेष संयुक्त व्यंजने, आणि वर्णमालेमध्ये ती पाय मोडूनच लिहायची. ठीक आहे, जर यांचा पाय मोडून लिहिला नाही तर ती जोडाक्षर होतात. ठीक आहे, तो नंतरचा भाग. पण वर्णमालेमध्ये क्ष आणि ज्ञ ही काय आहेत? विशेष संयुक्त व्यंजने आहेत, पाय मोडून तुम्हाला लिहावी लागतील. ओके, आता क्ष आणि ज्ञचा समावेश झाल्यानंतर मग एकूण वर्णांची संख्या किती झाली? 52. एकूण वर्णांची संख्या किती झाली? 52. बरं, मग आता यांना संयुक्त व्यंजनच म्हणायला पाहिजे होतं, विशेष संयुक्त व्यंजन का म्हटलं? विशेष काय आहे याच्यामध्ये? ठीक आहे, तर जनरली काय असतं बघा, क्ष आणि ज्ञ आपण लिहितो ना, मी जर क्ष असा लिहिला, लक्ष द्या, तर हे जोडाक्षर आहे. हे काय? जोडाक्षर आहे. हा क्ष असा लिहिला मी तर क अधिक क्ष हे विशेष संयुक्त व्यंजन आहे. आणि मी जर या क्षचा पाय मोडला नाही तर याचा अर्थ होतो क अधिक क्ष अधिक अ, त्याच्यामध्ये स्वर मिसळला आणि मग हे जोडाक्षर होते. मग हे काय झालं? जोडाक्षर झालं. लक्षात आलंय का? तर हे क्ष जोडाक्षर, याला जोडाक्षर म्हणावं लागेल आपल्याला. आणि हे मात्र संयुक्त व्यंजन, संयुक्त व्यंजन. ओके, संयुक्त व्यंजन. पण आता मग यांना संयुक्त व्यंजनच का नाही म्हटलं बाबा, विशेष का म्हटलं? तर लक्षात घ्या, जेव्हा आपण जोडाक्षर लिहितो, जेव्हा मी असं लिहितो समजा हस्त, तर हे जोडाक्षर आहे स्त. या जोडाक्षरामध्ये मला माहिती आहे की स आहे, त आहे आणि अ आहे. म्हणजे या जोडाक्षरामध्ये असणारे दोन्ही व्यंजन मला इथे दिसतात की हा स आहे अर्धा आणि हा त आहे. तसे या व्यंजनांमध्ये असणारी जोडाक्षरं तुम्हाला दिसत नाहीत. ठीक आहे, क्षचा पाय मोडून न लिहिता मी जोडाक्षर म्हणून लिहिलं तर मला क आणि श इथे कुठेच दिसत नाही. ज्ञचा पाय मोडून जर मी लिहिलं नाही तर द अधिक न अधिक य अधिक अ, मला सांगा या ज्ञ मध्ये कुठे द न य दिसतो का आपल्याला? नाही दिसत. जसं या स्त मध्ये स आणि त आहे हे आपल्याला दिसते, पण इथे मात्र ते दिसू शकत नाही, दिसत नाही. आणि म्हणून त्यांना विशेष म्हटलेलं आहे, विशेष संयुक्त व्यंजने. एरवी मी कोणतेही दोन व्यंजनं जोडले स आणि त आणि याचा पाय मोडला तर हे सुद्धा संयुक्त व्यंजनच आहे, कारण दोन व्यंजनं एकत्र आलेले आहेत. जसे इथे दोन व्यंजन एकत्र आले, पण मी याला विशेष संयुक्त व्यंजन म्हणणार नाही, फक्त संयुक्त व्यंजन म्हणणार. पण क्ष आणि ज्ञाच्या बाबतीत मात्र मी काय म्हणणार, त्याला विशेष संयुक्त व्यंजन म्हणणार. ठीक, मग ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या लक्षात आल्या पाहिजे. मग क्ष आणि ज्ञ पाय मोडून लिहिलेले असतील तरच ते विशेष संयुक्त व्यंजन आहेत, पाय मोडून लिहिलेले नसतील तर ती जोडाक्षरं आहेत, हे लक्षात घ्यायचं. मग हे आपल्याला अभ्यासावं लागेल. सबनीस यांच्या सूचनेनुसार आपण ते ॲड केलेले आहेत, 10 नोव्हेंबर 2022ला ॲड केलेले आहेत. मग हे बदल तुम्हाला माहिती असणं अत्यंत जरुरी आहे. ठीक आहे, मग आता एकंदरीत तुमच्या वर्णमालेमध्ये काय बदल झाले हे तुम्हाला माहिती असेल, ठीक आहे, किंवा चांगलं लक्षात आलं असेल. तर आता बघा, एवढेच बदल नाहीत. 10 नोव्हेंबर 2022ला जो GR आलेला आहे, जे परिपत्रक आलेलं आहे, त्याच्यामध्ये शासनाने आणखी काय सांगितलेलं आहे ते पण आपण बघू. हे इथपर्यंत लक्षात आलं असेल तुमच्या. आता कसं आहे, आपण ज्या वेळेला शिकतो ना वर्णमाला त्यावेळेला या सर्व गोष्टी डिटेल आपण बघणारच आहे, परंतु तुम्हाला अभ्यास कसा करावा, आता सर्वच विद्यार्थी जे आहेत समजा ज्यांनी नाही लावली बॅच तर त्यांना सुद्धा माहिती व्हावं, ठीक आहे, की बाबा अभ्यास करण्याची पद्धत. मग फक्त वर्णमालेचा विद्यार्थी काय करतात, वर्णमाला वाचतच नाहीत, वर्णमालेत काय बदल आहे वाचतच नाहीत. ठीक आहे, काही जण फक्त लक्षात ठेवतात की बाबा 48चे 52 झाले, पण कोणते आले, केव्हा आले, काय म्हणून आले, ठीक आहे, कोणी शिफारस केली, तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत लक्षात आल्या का, ह्या आपल्याला माहिती असणं अत्यंत जरुरी आहे. आता बघा, याच परिपत्रकामध्ये आणखी काही बदल सांगितलेले आहेत. आपण लसणाचा ल असा लिहितो, कमल लिहिला मी शब्द. आता मी बदल केलाय, पण आपण असं जनरली बघतो. आणि कमल कोणतं बरोबर आहे? तर लक्षात घ्या मित्रांनो, हे बरोबर आहे, हे चूक आहे. सर काय चुकलं याच्यामध्ये? ल असा लिहायचा नाही, ल असा लिहायचा नाही. 10 नोव्हेंबर 2022 शासनाचं जे परिपत्रक आहे त्या परिपत्रकामध्ये स्पष्ट दिलेलं आहे की ल हा दंडयुक्त लिहायचा नाही. हा दंडयुक्त आहे ना, उभा दंड म्हणतात त्याला, असा दंडयुक्त ल लिहायचा नाही. ल हा पाकळीयुक्त लिहायचा. कसा लिहायचा? पाकळीयुक्त लिहायचा. ही पाकळी. म्हणून जर शुद्ध लेखनामध्ये हा ल आणि हा ल असं तुम्हाला दिलं तर हा ल शुद्ध आहे हे लक्षात घ्यायचं. शासन म्हणतंय, महाराष्ट्र शासन. मग तुम्ही बघणार, सर आतापर्यंत आम्ही असंच लिहित आलो आणि कितीतरी पुस्तकात असाच ल लिहिलेला आहे, आणि मग आम्ही काय करायचं? काहीच करायचं नाही. ठीक आहे, डोकं लावायचं नाही. हा ल शुद्ध आहे म्हणजे आहे. ठीक आहे, 10 नोव्हेंबर 2022 परिपत्रक. त्याच्यानंतरही छापलेल्या पुस्तकात तुम्हाला असा ल दिसेल तरी सुद्धा आपल्या डोक्यात मात्र हा ल ठेवायचा. कारण काय असते, ज्या ठिकाणी ते टाईप केले जातात त्या कीबोर्डवर कदाचित असा ल त्या फॉन्टमध्ये नसेल, मग ते असाच लिहितात. लक्षात आलंय का? पण शुद्ध ल हा आहे हे आपल्याला माहिती असणं अत्यंत जरुरी आहे. झालं. त्याच्यानंतर असंच शाळेच्या श बाबतीत सांगितलेलं आहे. आपण असंच लिहितो ना श, चुकीचं आहे मित्रांनो. महाराष्ट्र शासन 10 नोव्हेंबर 2022चा GR. ठीक आहे, मी म्हणत नाहीये बरं का. श असा नाही लिहायचा, असा लिहायचा. हा श बरोबर आहे. शासनाच्या परिपत्रकातलं वाक्य सांगतो मी तुम्हाला. श गाठयुक्त लिहू नये, देठयुक्त लिहावा. इथे गाठ आहे, इथे देठ आहे, देठ. काय म्हणतं शासन? श गाठयुक्त लिहू नये, देठयुक्त लिहावा. मग हा श बरोबर आहे. शहामृगाचा, शाळेचा, जे काय म्हणायचं तुम्हाला ते लक्षात आलंय का? त्याच्यानंतर हा श जोडताना आपण असा जोडतो बघा, ईश्वर. बरेच जण असं लिहितात ईश्वर, चुकीचं आहे. शुद्ध लेखनासाठी जर आलं चुकीचं असणार आहे. काय असणार? चुकीचं आहे. श आणि जोडताना तो असाच जोडायचा, हे बरोबर. ईश्वर हे राईट.
मग ह्या ज्या गोष्टी आहेत सूक्ष्म, साध्या, सोप्या, ठीक आहे, ह्या विद्यार्थ्यांना माहिती नसतात. मग ईश्वर ईश्वर असं आलं तर त्यांना वाटतं हे काहीतरी चुकीचंच आहे, टाईप चुकी, हे पण बरोबर आहे आणि हे पण बरोबर आहे, आणि तसे पर्याय असतात 1 व 2 बरोबर, आपण गोंधळून जातो. तर हे जे बदल झालेले आहेत हे बदल तुम्हाला माहिती असणं अत्यंत जरुरी आहे. ठीक आहे. ख लिहिताना सुद्धा ते पण दिलेलं आहे शासनाच्या परिपत्रकामध्ये, असं नाही लिहायचा ख, चुकीचं आहे. ख लिहिताना हा दांडी या व ला जोडलेली पाहिजे, हा ख बरोबर आहे. हे रव वाचाव की ख वाचाव इथे गोंधळ होतो विद्यार्थ्यांचा. लक्षात आलंय का? तर हे बदल आहेत नवीन वर्णमालेमध्ये झालेले, हे तुम्हाला माहिती असणं अत्यंत जरुरी आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. ठीक आहे. आता परसवर्णाने लिहिताना, ठीक, कोणते शब्द परसवर्णाने लिहायचे, तर जे फक्त संस्कृतमधून मराठीमध्ये आलेले आहेत. म्हणजे परसवर्णाने एखादा शब्द लिहिणे ही संकल्पना फक्त तत्सम शब्दांना, जे शब्द संस्कृतमधून मराठीमध्ये जसेच्या तसे आलेले आहेत त्यांना लागू पडते, इतर शब्दांना लागू पडत नाही. मग विद्यार्थी कुठेही अनुस्वार देतात, कुठेही न जोडतात, कोणताही न जोडतात. ठीक आहे. तर ह्या साध्या साध्या गोष्टी आहेत, ह्या मराठी वर्णमालेमध्ये जे बदल झालेले आहेत त्या GR मध्ये दिलेले आहेत. आणि काय असतं, ह्या गोष्टी आपल्या डोळ्यासमोर येत नाहीत. लक्षात आलंय का? माझं जे पुस्तक आहे समृद्ध मराठी व्याकरण, त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणारच आहे, बरोबर आहे. तर त्या पुस्तकामध्ये हे सर्व बदल मी लिहिलेले आहेत, हे सर्व बदल त्याच्यामध्ये केलेले आहेत, त्याच्यामध्ये दिलेले आहेत. काय करायचं, महाराष्ट्र शासनाच्या परिपत्रकामधला काही भाग जसा आहे तसा मी त्याच्यामध्ये दिलेला आहे, महत्वाचा. ठीक आहे. पूर्ण परिपत्रकच नाही दिलेलं, तिथे संदर्भ पण दिलेला आहे, ते परिपत्रक तुम्हाला भेटूही शकतं. ठीक आहे. त्याच्यावर तो क्रमांक वगैरे पण टाकलेला आहे. लक्षात आलाय का? तर अभ्यास करताना वर्णमालेचा तुम्ही ज्या वेळेला, आता बऱ्याच गोष्टी आहेत बरं का, वर्णमाला फार मोठं प्रकरण आहे आणि महत्वाचं पण आहे, अनेक बऱ्याच गोष्टी आहेत, पण त्या इथे आपण शक्य नाही, जेव्हा आपण शिकणार रेग्युलर तेव्हा आपण ते बघू. पण अभ्यास करताना, ठीक आहे, ह्या गोष्टी लक्षात घेणं आहे. हे एक वेळ तुम्ही अशा प्रकारे अभ्यास केला, याच्यावर चिंतन आणि मनन केलं तर तुमचा, ठीक आहे, कायमस्वरूपी तुमच्या ते लक्षात राहणार आणि ते विसरू शकणार नाही. लक्षात आलंय का? तर मला सांगायचं हेच होतं की आपल्याला 25 पैकी 25 मार्क्स घ्यायचे आहेत, असं आपलं मागच्या थंबनेल होतं बघा, मागच्या व्हिडिओचं, बरोबर आहे ना? तर अभ्यास करताना तुम्हाला मार्क्स हवे आहेत तर अशा प्रकारे अभ्यास करावा लागेल. आणखीनही बऱ्याच गोष्टी आहेत, फक्त एवढा अभ्यास असा केला की झालं असं नाही, तुम्हाला पेपर सोडवावा लागेल, ॲक्युरेसी लागेल, बरोबर आहे ना, टाइम मॅनेजमेंट आहे, बऱ्याच गोष्टी असतात. यश हे काही एखाद्या चिल्लर गोष्टी म्हणजे काही यश नसते, एखादी गोष्ट केली की यश सर्वांनाच मिळालं असतं. अनेक छोट्या छोट्या गोष्टी एकत्र आल्या की त्यातून यशाची निर्मिती होते मित्रांनो. लक्षात आलंय का?
हलक्यात नाही घ्यायची कुठली गोष्ट, करायची तर पूर्ण तन्मन धनाने करायची, बरोबर आहे ना? वरवर करून जमणार नाही. ठीक आहे. मग काही जण काय करतात, एकतर्फी प्रेम करतात बघा मराठीवर. हा मराठी येतं आम्हाला, आपलीच आहे, आपलीच भाषा आहे आणि आपलीच मातृभाषा आहे. धोका काय होणार? धोका. लक्षात आलंय का? तर आणि एक मराठीचं तर ठीक आहे, सर्वच विषयाला हे लागू पडतं, सर्वच विषयाला हे लागू पडतं. प्रत्येक विषयाचा अभ्यास करताना तुम्ही अशा प्रकारे सर्व गोष्टी करायला पाहिजे की बाबा नवीन बदल झाले, कसे झाले, मग हे सर्व गोष्टी आहेत आणि बरे अनेक गोष्टी आहेत बरं का आणखी. लक्षात आलंय का? तर अभ्यास करताना ह्या सर्व नवीन बदल काय झालेले आहेत, ठीक आहे. तर हे अभ्यास करताना ज्या वेळेला आपण एखादा टॉपिक अभ्यासतो तर त्या टॉपिकचा सर्व अँगलने, सर्व काय म्हणता येईल तुम्हाला, पैलूने विचार करावा लागेल आणि त्याच्यावर चिंतन मनन करावं लागेल, वाचून उपयोग नाही. लक्षात आलंय का? ठीक आहे. तर अशा प्रकारे वर्णमालेमध्ये झालेले बदल हे तुम्हाला माहिती असणं अत्यंत जरुरी आहे. मग आता मी पुन्हा तुम्हाला एकदा सांगेल की वर्णमालेत वर्णांची संख्या किती आहे, तर उत्तर 52 असेल. मूळ वर्णमालेमध्ये किती वर्ण होते, पारंपरिक वर्णमालेमध्ये किती वर्ण होते, तर 48. स्वर किती आहेत आता, तर आता तुम्हाला उत्तर द्यावं लागेल 14, बरोबर आहे. व्यंजनं किती आहेत, तर माहितीच आहे तुम्हाला, ठीक आहे. किती आहेत आता, किती आहेत व्यंजनं, म्हणजे फक्त व्यंजनं किती आहे म्हटलं तरी 34च. पूर्वी किती होते, 34च होते. मग वर्ण जे ऍड झाले ते कोणते ऍड झालेले आहेत, तर 2 स्वर अ आणि अ आणि क्ष आणि ज्ञ. आणि मग आता आपण पहिल्या वर्गामध्ये 12 खडी शिकलो. काय शिकलो आपण पहिल्या वर्गामध्ये? 12 खडी. आता आपण 12 खडी शिकणार नाही, आपण आता 16 खडी शिकणार आहे. काय शिकणार आहे? 4 खडे वाढले. 4 कोणते वाढले? ठीक आहे, तर अ आणि अ आहे आणि हे 2 वाढले याचा काही संबंध नाही. मग ते आणखी 2 कोणते आले तेही आपण बघू. 16 खडी हे सुद्धा आपल्याला महत्वाचं आहे, त्याच्यावर आधारित सुद्धा प्रश्न असतात. लक्षात आलंय का? तर एकंदरीत ठीक आहे, काय बदल झाले वर्णमालेत आणि हे कशा प्रकारे बदल आपण अभ्यासायचे हे तुमच्या लक्षात आलं असेल. ठीक आहे, याच्यानंतरचा आपला व्हिडिओ असेल की कोणतं मटेरियल वापरायचं. ठीक आहे, मटेरियल सर्वच चांगलं असते, सर्वच विद्यार्थी ते अभ्यासतात, अख्खा महाराष्ट्र काही ठराविक गोष्टी अभ्यासतो, परंतु आपल्याला अख्ख्या महाराष्ट्रासोबत पुढच्या वर्षी फॉर्म भरायचा नाही नसेल आपल्याला, तर आपल्याला काहीतरी वेगळं करावं लागेल. स्पर्धा परीक्षेमध्ये इतरांपेक्षा आपण काहीतरी वेगळं आहोत, ठीक आहे, हे दाखवणे ते करणे म्हणजे स्पर्धा परीक्षेत यशस्वी होणे आहे. ओके, मग त्यावरही आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू. ठीक आहे, तर इथे आपण थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.